एक वाघ आहे तर एक आग आहे.
बरोबर.
वाघासारखा सिकंदर लढायला लागलेला आहे. वाघ सिंहाची झुंज चालू आहे.
दोन मानवी वाघ.
आगीसारखा तारा तो मोल्दोवाचा पैलवान आहे. गिरीश भाऊ, वाघाला जर पाळायला फुकट बिन्या म्हणलं तर कोणी पाळतं का हो?
युरोप चॅम्पियन आहे. नाही नाही, खरंय.
आणि आगीला धरण्याचा प्रयत्न कोणी करतं?
शाबास! ओ! सुंदर पटका
बोलो बजरंग बली की.
पटकाला.
अरे कब्जा घेतला सिकंदर शेखना.
डोळ्याचं पातळ लावतय न लावतय तवर पटकाला.
कच्च्या दिलाचे असतील ते आता बाजूला जावा.
घराकडची वाट मोकळी करा.
हा, कशी तब्येत आहे?
हाताचा गोट्टा मानावरती ठेवला. डाव प्रतिडाव चालू झाला. बघणाऱ्याच्या नजरा कुस्तीकडे लागल्या. आपले बी घरात असले एखादं तयार करा की.
आणि कब्जा घेतला सिकंदरनं, इराणी भरलेली आहे.
किती दिवस लोकांच्या साठी टाळी वाजवायची.
अगदी बरोबर आहे. एक वाघ आहे तर एक आग आहे सांगितलं. आणि वाघाचं काळीज प्राप्त करायला तालमीत राहावं लागतं, तेव्हा ते प्राप्त होत असतं.
अमृता पुजारी.
ही तालमीत राहणारी पोलाद.
अमृता पुजारी, आपण ताबडतोब तयारी करू.
आणि
मैदान जवळ या.
पंचाची भूमिका या मैदानचे आयोजक संयोजक माननीय श्री गिरीश भाऊ महाजन साहेब, ज्यांनी या मैदानसाठी
टोटल या. ऑलिम्पियन आहे. ऑलिम्पियन आहे. या मैदानाचे संयोजक आहेत ते, नियोजक आहेत रोहित पटेल. कुस्तीतला जादूगार, हिंद केसरी किताबाचा मानकरी आहे. सिकंदरनं ताबा घेतलेला आहे, एक लंगी भरलेला आहे, हाताचा गुटला मानव ठेवलेला आहे, छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे. डाव प्रतिडाव चालू झालेला आहे.
आणि खऱ्या अर्थानं अस्सल मातीतले हिरे आता उदयास आलेले आहेत. मेरे देश की धरती उगले सोने उगले हीरा मोती, मेरे देश की धरती.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं उसके, यह गुलसिता हमारा.
या देशाची माती फार पवित्र माती आहे. आणि खऱ्या अर्थानं या लाल मातीचं सेवा करण्याचं व्रत आज खऱ्या अर्थानं भाऊंनी घेतलेलं आहे.
शाबास! बस.
आणि खऱ्या अर्थानं भाऊंच्या मनामध्ये वाटायला लागलं, नजारे नजर से कहने लगे, नजारे नजर से कहने लगे, नहीं से बड़ा कोई चीज नहीं.
द्वारे भरलेले आहे. मानाचा खच काढण्याचा
तभी मेरे दिल ने आवाज दी, ये वतन से बड़ा कोई चीज नहीं, ये वतन से बड़ा कोई चीज नहीं.
धन्यवाद.
आणि खऱ्या अर्थानं मातीचं व्रत घेतलेलं आहे हाती भाऊंना.
हो, जबरदस्त काम आहे.
प्रत्येकाला आता कुस्तीची नशा चढलेली आहे.
अहो.
कुस्ती आता प्रत्येकाच्या मनामध्ये भिनायला लागलेली आहे. प्रत्येकाला वाटायला लागलं माझ्या घरामध्ये सिकंदर शेख सारखा पैलवान तयार करणार ही काळाची गरज आहे.
नशिबाची साथ लागते.
कुणावरती हात उधरल्यासाठी नाही म्हणत मी, परंतु उगारलेला हात वरच्यावर धरण्यासाठी म्हणतोय.
पैलवान.
ऐन लोकांच्या तोंडाकडे बघायचं का? कोण मदतीला येत नाही.
शाबास.
ए जरा तिथं बाजूला चला. पहिला कुस्तीपटू आलेला आहे.
सॉरी डाव भरलेला आहे, सॉरी डाव भरलेला, डावाचं डाव सॉरी आहे.
मैदान म्हणजे मैदान झालं.
सिकंदर शेख हा मोहोळ तालुक्याचा.
आशिया खंडातला नंबर 1 चा मैदान, नमो कुस्ती 2 देवा भाऊ केसरी. सिकंदरनं ताबा घेतलेला, स्वारी भरलेला, मानावरती हाताचा घोटला ठेवलेला, मानाचा खस कमी करण्याचं काम सिकंदर करायला लागलेला.
आणि खरोखर जो आपल्या संस्कृतीशी, जो आपल्या ऐतिहासिक वारशाचे एकनिष्ठ राहतो त्याचा भविष्य काळ उज्ज्वल असतो. जो आपली परंपरा जपत असतो त्याचा भविष्य काळ अंधकारमय असतो. भाऊ, खऱ्या अर्थानं ही लाल माती तुम्हाला जीवनात कधी कमी पडू देणार नाही.
हो.
मनुष्य जन्म अनमोल रे, इस मिट्टी को मत छोड़ रे, अभी जो मिला है फिर ना मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
खराय खराय खराय.
या लाल मातीशी नाता भाऊंच घट्ट नाता आहे, म्हणून तर आज दैदिप्यमान सोहळा नम कुस्ती महाकुंभ पर्व दुसरा भरवलेला आहे देवा भाऊ केसरीच्या माध्यमातून.
सॅमसंग कंपनीचा मोबाईल हरवलेला आहे, कुणाला गवसला असेल तर कॉमेंट्री कक्षाकडे आणून द्यावा.
अतिशय सुंदर असे स्वारी घातलेल्या, मानाचा खस काढण्याचा प्रयत्न केलेला, मानावरती हात चढवून तिथेच एक लंगी भरून कुस्ती चितपट करण्याचे काम.
आणि सिकंदर शेखचा प्रयत्न चालू झालेला आहे.
चला पैलवान.
सिकंदर शेखचा प्रयत्न चालू झालेला आहे. मानेवरती एकेरी हात चढवण्याचा प्रयत्न चालू केला.
बघा त्या राजू आवळेकडे.
हो,
शाबास.
आता काहीतरी घडणार.
आणि सिकंदर शेख प्रयत्न करतोय.
बापने
मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं पंख होने से कुछ नहीं करता, हौसला में उड़ान चाहिए. हौसला बुलंद ठेवून लढणारी पैलवान आहे.
हो. आणि यानंतर नंबर 1 ला कुस्ती लागणार आहे महिला कुस्तीपटू अमृता पुजारी आणि रोमानिया देशाची महिला कुस्तीपटू ऑलिम्पिक वीर आहे.
हो.
शाबास आहे. स्वारीचा बचलेला एक चाक डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे.
तिथं झोळी लावण्याचा प्रयत्न आहे. एक चाक.
ओ भले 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 बच गयो.
ओ परत एक चाक.
पुन्हा एक चाक. जाऊ बघा.
पंचाचा निर्णय.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये जो जीता वही शेर शिवराज है,
ओ शाबास.
ए अमृता, अमृता चल लवकर.
जो जीता वही सिकंदर
अमृता पुजारी वरती चला.
जिंकलेला आहे.
अमृता पुजारी वरती चला.
अमृता पुजारी आज चला.
ओ थांबा, एक कुस्ती राहिलेली आहे.